बघा, ऑफिसमधून घरी जाताना रमेशने बारा किलोमीटर प्रति तास ऐवजी पंधरा किलोमीटर प्रति तास या वेगाने त्याने गाडी चालवली तर तो एक तास घरी लवकर पोहोचला, तर त्याचे ऑफिस ते घर हे अंतर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? या गणिताची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. इथं अंतर उदाहरणार्थ यक्स किलोमीटर गृहीत धरू. आता गणित म्हणते जर त्यानं बारा ऐवजी पंधरा किलोमीटर प्रति तास या वेगानं गाडी चालवली, म्हणून अंतर भागीला वेग बराबर वेळ, तर तो एक तास घरी लवकर पोहोचतो. म्हणून या गणिताची मांडणी यक्स भागीला दुसरा वेग पंधरा किलोमीटर प्रति तास वजा यक्स भागीला बारा किलोमीटर प्रति तास प्रारंभीचा वेग. हा दोन वेगातील फरक म्हणजे हा वेळेतील फरक एक तास, लक्षात घ्या. आणि सूत्र आहे अंतर भागीला वेग बराबर वेळ. इथं यक्स छेदस्थानी पंधरा वजा यक्स छेदस्थानी बारा समोर हा एक तास, अशा पद्धतीचं हे समीकरण लेकरांनो बनलं. याला इकडे घ्या, यक्स छेदस्थानी पंधरा वजा यक्स छेदस्थानी बारा बराबर हा एक तास. हे दोन अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून, जसं की पंधरा गुणिला एक्स पंधरा एक्स वजा चिन्ह बारा गुणिला एक्स बारा एक्स, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार अर्थातच एकशे ऐंशी, पंधरा दोन्ही तीस तीन, पंधरा एक पंधरा तीन अठरा, हा एक तास. अंशातील ही वजाबाकी लेकरांनो तीन एक्स छेदस्थानी एकशे ऐंशी बराबर एक तास. आता तीन एक्स ला एकटं करा, एक कडे जाताना एकशे ऐंशी गुणिला तीन एक्स बराबर काय, हा गुणाकार एकशे ऐंशी, एक्स ला एकटं करून एकशे ऐंशी कडे जाताना तीन भागीला आणि एक्स बराबर काय, तर हा साठने गेलेला भाग अर्थातच जे अंतर आम्ही एक्स समजलं ते अंतर ऑफिस ते घर हे ते अंतर किती? ऑफिस ते घर हे अंतर, ऑफिस ते घर हे अंतर आहे लेकरांनो साठ किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.